या बातमीचे प्रायोजक आहेत सुपर लर्नर्स अकॅडमी. स्थानिक C P and Berar education society कोंढाळीद्वारा संचालित लखोटिया भूतडा विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे ज्येष्ठ इंग्रजी शिक्षिका दुर्गा भट्टड आणि लोणकरण राठी शाळेच्या मुख्याध्यापिका कीर्ती रामेकर यांची शुक्रवार दिनांक एकतीस मे रोजी नियतकाळानुसार सेवानिवृत्ती झाली. त्यानिमित्त त्यांचा सेवानिवृत्ती आणि निरोप समारंभाचे आयोजन नुकतेच पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुधीर बुटे, प्रमुख उपस्थिती उपमुख्याध्यापिका सुनीता लघाटे, उपप्राचार्य कैलास थुल, ज्येष्ठ पर्यवेक्षक मनोज ढाले, पर्यवेक्षक हरीश राठी, परीक्षा विभाग प्रमुख संजय आगरकर, सुनील सोलव, प्रिया धारपुरे, प्रायमरी शाळेचे नवनियुक्त मुख्याध्यापिका देशमुख, संस्थेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांची उपस्थिती होती. शिक्षकांचे संस्थेत दिलेल्या प्रदीर्घ उत्कृष्ट सेवेबद्दल अनेक शिक्षकांनी आपल्या मनोगतातून त्यांचे गुणगौरव केले. भट्टड मॅडम यांनी सामाजिक उत्सव समिती, विविध स्पर्धा विभागाची यशस्वी जबाबदारी पार पाडली. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. मुख्याध्यापिका कीर्ती रामेकर यांनी लोणकरण राठी प्राथमिक शाळेत अल्पावधीतच उत्कृष्ट कार्य करून शाळेची गुणवत्ता आणि भौतिक सुविधा आणि सौंदर्यीकरणात विशेष पुढाकार घेतला. उत्कृष्ट कार्याबद्दल शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन त्यांना गौरविण्यात आले. संचालन यशोदा नासरे तर आभार वंदना बुटे यांनी मानले.